चोपडा तालुक्यामध्ये यावर्षी सरासरीपेक्षा जास्त पाऊस झाला असल्यानं सातपुडा पर्वतरांगांमधून वाहणाऱ्या नाला हा यावर्षी अजूनही वाहत असल्यानं ते पाणी अडवण्यासाठी कृषी विभाग आणि शेतकरी यांच्या श्रमदानामधून पोत्यांमध्ये रेती आणि माती भरून पाणी अडवण्यात येत आहे. वाहून जाणारं पाणी अडवलं तर त्याचा फायदा शेतकऱ्यांना विहिरी आणि कूपनलिकेच्या पाणी पातळीमध्ये वाढ होऊन त्याचा शेतकऱ्यांना फायदा होईल. यासाठी कृषी विभागाच्या आणि शेतकऱ्यांच्या माध्यमातून चोपडा तालुक्यामध्ये पन्नास ते साठ वनराई बंधारे बांधण्यासाठी मोहीम राबवण्यात येत असल्याचं उपविभागीय कृषी अधिकारी सी डी साठे यांनी सांगितलं आहे.
चोपडा तालुक्यामध्ये पर्जन्यमान अतिशय चांगलं झालेलं असून तालुक्याच्या सरासरीपेक्षा एकशे वीस टक्के एवढं पर्जन्यमान या तालुक्यात झालेलं आहे. साधारणपणे साडेसातशे मिलीमीटर एवढा पाऊस या तालुक्यात झालेला आहे. तर त्या अनुषंगाने आपण पावसाळ्यात जे जो पाऊस पडतो तर तो नंतर पाणी सर्व वाहून जात असतं आणि उन्हाळ्यामध्ये आपल्याला पाणी टंचाई जाणवते. तर त्या अनुषंगाने आता या परिस्थितीमध्ये सर्व नदी नाल्यांचं जे पाणी आहे ते संथ गतीने वाहत आहे. तर आपण जागोजागी वनराई बंधारे जर का केलेत तर त्या वनराई बंधाऱ्यांच्या माध्यमातून आपण धावणाऱ्या पाण्याला चालायला शिकवतो आणि चालतं चालणारं पाणी हे आपण अडवतो. आणि हे जे अडलेलं पाणी असतं, हे अडलेलं पाणी जर आपण जमिनीत व्यवस्थितपणे जिरवलं तर निश्चितपणे आपल्या विहिरीच्या पाण्याचा जो स्रोत आहे त्याच्यावर फरक पडतो आणि विहिरीच्या विहिरीच्या पाण्याची पातळी मोठ्या प्रमाणावर वाढ दिसून येते. तर त्या अनुषंगाने आपण आपल्याकडे ज्या रिकाम्या प्लॅ प्लॅस्टिकच्या गोण्या पडलेल्या असतात त्या गोण्यांमध्ये वाळू भरून जर लहान लहान नदी नाल्यांवर आपण दोन दोन किंवा तीन थर टाकून जर पाणी अडवलं तर निश्चितपणे आपल्याला पाणी जमिनीत मुरवता येऊ शकतं आणि या मुरलेल्या पाण्याने शे विहिरींच्या पाण्याची पातळी आपण वाढवू शकतो. तर या अनुषंगाने आपण चोपडा तालुक्यात देखील वनराई बंधारे बांधण्याची मोठ्या प्रमाणात मोहीम सुरू केलेली आहे आणि त्या मोहिमेअंतर्गत आता आपण या ठिकाणी एक पन्नास ते साठ वनराई बंधारे बांधण्याचं नियोजन कृषी विभागामार्फत केलेलं आहे आणि या कामामध्ये शेतकऱ्यांचा देखील सहभाग मिळणं आवश्यक आहे. श्रमदानातून आपण हे वनराई बंधारे बांधत असतो. तर कृषी विभाग आणि शेतकरी बांधव यांना मी कृषी विभागामार्फत आवाहन करतो आणि मोठ्या प्रमाणावर सहकार्य करून वनराई बंधाऱ्यांची मोहीम आपल्या तालुक्यात राबवण्यात यावी असं मी सर्वांना विनंती करतो.